नमस्ते फ्रेंड्स, हे पापड पहा काय मस्त असे खमंग खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट असे फुलणारे बनवून तयार झालेले आहेत. पापडांना रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे. पांढरे शुभ्र असे हे पापड बनवून तयार झालेले आहेत. तळल्यानंतर अजिबात लाल वगैरे पडले नाही. त्यासाठी पिठाच्या तुलनेत पापडखार किती घालायचा, पाणी किती घालायचे हे अगदी सविस्तर प्रमाण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पापड अतिशय झटपट आणि सुरेख असे बनवून तयार होतात. अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत असे pohyanche papad बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या पोहे घेतलेले आहेत. आपण रेग्युलर जे पोहे बनवतो घरामध्ये नाश्त्यासाठी तेच पोहे इथे वापरायचे आहेत. आता हे पोहे जे आहेत ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये मी अगोदरच ओवा आणि जिऱ्याची पावडर तयार केलेली आहे, त्यामुळे मिक्सरचं भांडं असं दिसत आहे. लहान भांड्यामध्येच आपल्याला हे जे पोहे आहेत ना ते चांगले याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्यतो मोठ्या भांड्यामध्ये काय होतं ना की हे जे पोहे आहेत ते बारीकसर असे दळले जात नाही, त्यामुळेच छोट्या भांड्याचा इथे वापर करायचा आहे. आता आपल्याला हे जे पोह्यांची पावडर आहे ना ती अगदी 0 नंबरची जी चाळणी असते त्या चाळणीने इथे ही पावडर चाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पोह्यांची पावडर बारीक केल्यास अगदी आपल्याला बारीक स्वरूपामध्ये ही पावडर जी आहे ती तयार मिळते. अशा प्रकारे हे पोहे जे आहेत ना ते मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर या पद्धतीने चाळूनच घ्या शक्यतो, म्हणजे काय होणार आहे की आपले जे पापड आहेत ना तर ते मस्त मऊसूत असे बनवून तयार होणार. चाळणीवरती पोह्याची जी कणी राहिलेली आहे ती पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पोह्यांसोबत बारीकसर असे वाटून घ्यायचे आहे. चला तर सारख्याच पद्धतीने इथेही पोह्यांची पावडर बनवूनच घेऊयात. pohyanche papad बनवण्यासाठी ही अगदी सर्वात सोपी पद्धत आहे. इथे आता तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली इथे पोहा पापडची जी काही पावडर आहे ना तर ती बनवून तयार झालेली आहे. आता ही सर्व जी पावडर आहे ना पोह्यांची तर ती आपल्याला मोजूनच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा व्यवस्थित अंदाज घेता येईल. त्यामुळे ही सर्व जी पावडर आहे आपण ज्या वाटीने पोहे मोजले त्याच वाटीमध्ये इथे मी एका वाटीमध्ये भरून घेत आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचाही अगदी परफेक्ट अंदाज येऊन जाईल. बरोबर अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने इथे ही वाटी जी आहे ती भरून घ्यायची आहे. वाटी भरून ही जी काही थोडीशी पावडर उरलेली आहे तर ती आपण पोहे लाटताना त्या पावडरचा वापर इथे करणार आहोत. ज्या वाटीने आपण इथे पोह्यांची पावडर मोजली त्याच वाटीने इथे 1.5 वाटी आपल्याला या कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. कढई शक्यतो जाड तळाची असावी. आता इथे आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत, त्यासाठी इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. पाव चमचा पापडखार घालायचा आहे, त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि ओवा जिऱ्याची इथे मी पावडर आधीच करून घेतलेली होती तर ती सर्व या आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची, जेणेकरून पापडाला मस्त अशी चव येऊन जाईल. 1 वाटी पोह्याच्या पावडरसाठी इथे मी पाव चमचाच पापडखार वापरलेला आहे. खूप जास्त पापडखार वापरायचा नाही, नाहीतर मग पापड जे आहेत ना ते खूप जास्त तळल्यानंतर लालसर होतात. त्यामुळे ना शक्यतो पापडखारचा इथे अगदी मी तुम्हाला अचूक इथे प्रमाण सांगितलेलं आहे. पापडखार वापरल्यामुळे पापड अतिशय हलके फुलके बनवून तयार होतात, शिवाय खुसखुशीतही बनतात. आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये ही जी पोह्याची पावडर आहे ती अगदी मिक्स करून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. पावडर घातल्यानंतर मात्र आपल्याला ही जे पीठ आणि आपण जे मसाले घातलेले आहेत ते सर्वच मिसळून घ्यायचं आहे, छान एकजीव करायचं आहे. आता आपल्याला हे जे पोह्याचं पीठ आहे ना तर ते अगदी 5 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळेच आहे ना सर्व हे अगदी व्यवस्थित अगोदरच मिक्स करून घ्यायचं. थोडंसं इथे पीठ कोरडं वाटू लागल्यामुळे इथे मी पाव वाटी पुन्हा पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे सुरुवातीपासून आपण इथे 1.75 वाट्या पाणी वापरलेलं आहे. आता इथे हे जे पाण्याचं प्रमाण आहे ना तर ते पोह्याच्या क्वालिटीवर ठरणार आहे. कमी जास्त पाणीसुद्धा लागू शकतं, पण 2 वाट्याचाच पाण्याचा इथे अंदाज घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त पाणी यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर मग पीठ अगदीच पातळ होऊन जाईल. 1 वाटी पोह्याच्या पावडरसाठी 2 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे जे पीठ आहे ना ते आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात, म्हणजे मग पीठ छान मळून घेता येईल. एखादी इथे आता वाटी घ्यायची आहे. वाटीच्या मागच्या भागाने आपल्याला हे जे पीठ आहे ना तर ते अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे, कारण पीठ गरम असल्यामुळे हाताला चटका देखील बसू शकतो, म्हणून इथे वाटीचा वापर करायचा आहे. तुम्ही ग्लास किंवा तांब्याचा वापर केला तरी पण चालणार आहे. अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ना ते मळून घेतल्यामुळे काय होणार आहे की पीठ गरम गरम असतानाच यामधल्या ज्या काही गाठी झाल्या असतील पिठाच्या तर त्या मोडून निघायला मदतच होते. पीठ तयार करायला अगदी थोडासा वेळ जातो, पण पापड जे आहेत ना ते अगदी मस्त बनवून तयार होतात. त्यामुळेच आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायला थोडीशी मेहनत करायची आहे, म्हणजेच पीठ अगदी मऊ करून घ्यायचं आहे. असं हे पीठ आहे ना मऊ मऊ करून घेतल्यामुळे काय होतं ना की पापड जे आहेत ना ते मस्त असे खुसखुशीत बनायला तयार होतात आणि त्यामध्ये हवा देखील भरली जाते, म्हणूनच पापड इथे आपले खुसखुशीत बनतात बरं का. पीठ गरम आहे आणि हाताला चटके बसत असल्यामुळे इथे मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पीठ आपल्याला अतिशय मऊसूद असं बनवून घ्यायचं आहे. पीठ तर छान तयार झालं. आता मी तुम्हाला या पिठाचे मस्त असे गोळे बनवून दाखवते. या पद्धतीने हा जो गोळा आहे ना पिठाचा तो बनला गेला पाहिजे. हातांना अजिबात पीठ चिकटता कामा नये. या पद्धतीचंच आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. परफेक्ट. 1 वाटी पोह्याच्या पावडरसाठी इथे आपण 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा पोह्यांचं आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि त्यानंतर मात्र हे जे पोह्यांचं पीठ आहे ते छान शिजवून घ्यायचं आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे वाटीने अगदी पीठ मऊ मऊ करून घ्यायचं आहे. अगदीच परफेक्ट आपले इथे हे पापडाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. चला तर आता हे जे उरलेलं पीठ आहे ते मी नॅपकिनने झाकून बाजूला ठेवते, म्हणजे ते हवेने सुकणार नाही.
आता इथे अशा पद्धतीचा एखादा स्वच्छ असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे आणि त्याला फक्त सुरुवातीला अगदी 2 ते 3 थेंब असं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच तेल वापरायचं आहे, नंतर अजिबात तेल वापरायचं नाही, नाहीतर मग वर्षभर आहे ना ह्या पापडांना तेलाचा तेलकट वास येऊ लागतो आणि पापड मात्र खाताना तेलकट लागतात. तर आता इथे आपण जे पिठाचा गोळा तयार केलेला तर त्यावरती थोडंसं पोह्यांची जी पावडर आपण बनवलेली तर ती पावडर घालून घ्यायची आहे आणि मी अगदी दाखवते त्याच पद्धतीने लाटण्याने इथे हा पापड तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळही बनवू नका, नाहीतर मग हे जे पापड आहेत ना तर ते तुटून जातील. थोडेसे अगदी जाडसरच ठेवायचे आहेत, अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने मस्तच. सारख्याच पद्धतीने इथे मी सर्वच पापड तयार करून घेतलेले आहेत. 1 वाटी पोह्याच्या पावडरमध्ये इथे 25 ते 30 पापड आरामशीर बनवून तयार होतात. आता इथे मी हे जे पापड आहेत ना ते घरातच पहिल्या दिवशी फॅनखाली स्कार्फवरती वाळवलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र ताटामध्ये ठेवून अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी खूप जास्त तामझाम नाहीये किंवा मग खूप जास्त वेळही जात नाही. अगदी झटपट एकसारख्या आकाराचे इथे हे पापड बनवून तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. एक दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे जे पापड आहेत ना ते मस्त असे वाळवून घ्यायचे आहेत. चला तर लगेचच तळूनही बघूयात. कढईमध्ये कडकडीत तेल गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवायची आहे. पापड तळताना कधीही गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे पापड कढईमध्ये छान फुलतो. दुप्पट तिप्पट असा हा जो पोह्यांचा पापड आहे ना तो इथे कढईमध्ये गेल्यावर फुलून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. अजूनही 2 ते 3 पापड इथे मी तुम्हाला तळूनच दाखवते. कशी वाटली मग तुम्हाला ही पोहा पापडची झटपट अशी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. अशाच छान छान रेसिपीसाठी आणि तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छान छान आणि सोप्या पापड रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.